महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर खर्डीच्या उपसरपंचपदी प्रशांत खर्डीकर;विरोधकांचे एक मत फुटले. खर्डी ग्रामपंचायत उपसरपंच निवडणुकीत ग्रामसन्मान पॅनलकडून दिनेश सदगीर, पूजा परदेशी, ग्रामविकास व संघर्ष पॅनलकडून प्रशांत खर्डीकर यांनी उमेदवारी अर्ज भरले होते. दिनेश सदगीर यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने प्रशांत खर्डीकर व पूजा परदेशी यांच्यात लढत झाली. ग्रामपंचायत सदस्य संख्या 13 होती. त्यामध्ये प्रशांत खर्डीकर यांना 7 तर पूजा परदेशी यांना 6 मते मिळाल्याने प्रशांत खर्डीकर यांची उपसरपंचपदी निवड झाली असल्याचे सरपंच मंगला गावित यांनी जाहीर केले. ग्राम सन्मान पॅनलचे एकमत फुटल्याने प्रशांत खर्डीकर विजयी झाले. खर्डी ग्रामपंचायतचे उपसरपंच मोसीम शेख यांना कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजयकुमार सूर्यवंशी यांनी अधिकाराचा व पदाचा दुरुपयोग केल्याप्रकरणी मोसीम शेख यांना उपसरपंच व सदस्यातून 24 सप्टेंबरला पदमुक्त केले होते. त्यामुळे उपसरपंच पद रिक्त झाल्याने ही निवडणूक 15 ऑक्टोबर रोजी ग्रामपंचायत सभागृहात झाली. ग्रामपंचायतमध्ये सत्ता असलेल्या माजी सरपंच दिलीप अधिकारीचा ग्राम सन्मान पॅनलचे सरपंचसहित 7 व ग्रामविकास संघर्ष पॅनल युतीचे 6 सदस्य होते. या निवडणुकीत सन्मान पॅनलचे एक मत फुटल्याने ग्रामविकास पॅनलचे प्रशांत खर्डीकर विजयी झाले असून एकमत कोणाचे फुटले याबाबत तर्कवितर्क सुरू असून खर्डीत उलटसुलट चर्चेला उधाण आले. खर्डी प्रतिनिधी सगीर शेख.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.